नमस्कार सोलापूरकर, आपण आज आलोय तुळजापूर रोडला VISION EMPIRE या प्रोजेक्टला. हा जो प्रोजेक्ट आहे टोटली 36 एकरमध्ये प्रोजेक्ट आहे. रूपाभवानी मंदिरापासून 1.5 किलोमीटर अंतरावर, अवघ्या सोलापूरपासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर आहे. प्रोजेक्ट जो आहे टोटली 36 एकरमध्ये आहे. solapur महानगरपालिकेच्या हद्दीतला हा प्रोजेक्ट आहे. अंतिम लेआउट मंजूर, स्वतंत्र 7/12 कलेक्टर याने आहे. तुम्ही एक साईट व्हिजिट करून सोलापुरात जर तुम्हाला कमीत कमी म्हणजे कमी बजेटमध्ये जर तुम्हाला प्लॉट पाहायचा असेल, जो तो पण solapur महानगरपालिकेच्या हद्दीत पाहिजे असेल, तर तुम्ही विजन एम्पायरला अवश्य भेट देऊ शकता. भेट देऊन तुम्ही साईट व्हिजिट करून तुमचा पसंतीचा प्लॉट तुम्ही बुक करू शकता. ऑलरेडी ह्या प्रोजेक्टमध्ये 50% बुकिंग झालेले आहेत, जे की 584 प्लॉटपैकी आपले 350 प्लॉट सेल झालेले आहेत. चला तर मग एकदा झलक पाहूया विजन एम्पायरची.
सगळ्यात जवळ आणि सगळ्यात स्वस्त असं या प्रकल्पाला म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
अधिक माहितीसाठी आजच तुम्ही विजन एम्पायरच्या साईट ऑफिसला व्हिजिट करा.